महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहराचे नामांकित व्यक्ती म्हणून बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि अंबाजोगाई तालुक्याच्या धर्तीवर संजयजी भैया गंभीरे साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे साहेबांना शुभेच्छाचा वर्षाव देण्यासाठी येथील बहादर जनता या आपल्या आयुष्यमान समृद्ध आणि भरभराटी लाभो म्हणून भैयांना आज पावसासारख्या शुभेच्छाचा वर्षाव होत असून आमच्या या वैभवशाली नेत्याला आयुष्यामध्ये उदंड आयुष्य लाभो अशी प्रतिक्रिया येथील नागरिक देतात. कारण राजकारणातील अंबाजोगाई तालुक्यातील आणि अंबाजोगाई शहरातील एक ऐश्वर्याचा तारा म्हणून संजय गंभीरे यांच्याकडे पाहिले जाते. गेल्या 25 वर्षापासून ते राजकारण करीत असताना अंबाजोगाई शहराला शोभेल असे काम दिसून येत आहे आणि आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे मोठ्या थाटामाटात संपन्न होत असल्यामुळे साहेब आपल्या अंगावर पडलेली जाग्याची शाल नसून अंबाजोगाई येथील नागरिकांनी टाकलेले विकासाचे ओझे आहे आणि आपण या अगोदर देखील विकासाचे मॉडेल म्हणून अंबाजोगाई शहराचा एक विकास रूपी गंगा अनुसरे आपला हातभार देखील लाभलेला असल्यामुळे भविष्यात देखील होणाऱ्या नगरपालिका पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला येथील बहादर जनता नक्कीच पंढरपूरच्या विठ्ठलासारखे मतदान रूपी पाठीमागे म्हणून या अंबाजोगाई शहराच्या नगराध्यक्षपदी विराजमान केल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण सर्वसामान्य आणि गोरगरिबाचा हाकेला व म्हणून धावून येणारे गंभीर भैया असल्यामुळे आपण नक्कीच वैभवशाली नेते म्हणून नावारूपास आलेले असल्यामुळे साहेबांना आपण विचार आपला आज वाढदिवस मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत असल्यामुळे याची बहादर जनतेचे आपल्या पाठीमागे आशीर्वाद रूपी प्रेम आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त काय सांगू इच्छिता?
काही नाही, सर्व मित्रपरिवारानं अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढदिवसाचं नियोजन केलेले, सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेले, वृक्ष लागवड आहे, शालेय साहित्य वाटप आहे आणि रुग्णांना फळ वाटप आहेत. असे विविध सामाजिक उपक्रम सर्व मित्रपरिवार राबवत आहे आणि या मित्रपरिवाराच्या जोरावर येणाऱ्या काळात अंबाजोगाईच्या जनतेच्या विकासासाठी कटिबद्ध राहील.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत असणारा अंबाजोगाई शहरातील येथील बाबा जनता माझ्यासाठी दैवत असून भविष्यात देखील त्यांचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीमागे राहोत अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकला माहिती देताना आज वाढदिवस असणारे आणि भावी नगराध्यक्ष म्हणून त्यांचा उल्लेख आवर्जून केला जातो. ते संजय भाऊ गंभीरे लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिरके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.